जीवन हे विचलनांनी, आव्हानांनी आणि वळणांनी भरलेलं असतं, पण तरीही तुझी नजर लक्ष्यावर ठेवणं गरजेचं आहे. जेव्हा तुला हार मानावीशी वाटते, थकून बसावंसं वाटतं, तेव्हा हे लक्षात ठेव, स्वामी समर्थांनी तुझ्यासाठी एक योजना आखली आहे. स्वामींचं वचन आहे, मी तुझ्यासाठी अशी योजना केली आहे जी तुझ्या भल्यासाठी आहे, जी तुला आशा आणि उज्ज्वल भविष्य देईल. म्हणून बाळा, प्रवास कितीही कठीण झाला तरी त्या वचनाला धरून राहा. आपण अनेकदा जीवनाच्या चौरस्त्यावर उभे राहतो. कोणता मार्ग घ्यावा याची शंका वाटते. आजूबाजूचा जगाचा आवाज, लोकांच्या मतांचा गोंधळ आपल्याला चुकीच्या वाटेवर नेतो. पण लक्षात ठेव, तुझ्या आत एक दिशा दाखवणारा अंतर्गत कंपास आहे. तो म्हणजे स्वामी समर्थांचा संकेत. त्यांच्यावर श्रद्धा ठेव. जेव्हा तू स्वामींच्या उद्देशाशी जोडला जातोस तेव्हा अपयश अशक्य होतं. संत नामदेवांची कथा आठव. त्यांनी निंदा, खोटे आरोप, कैद सगळं सहन केलं, पण ते त्यांच्या मार्गावरून ढळले नाहीत. खड्डा असो वा कारागृह, त्यांनी विश्वास सोडला नाही आणि शेवटी स्वामी समर्थांनी त्यांना उंच स्थानावर बसवलं. नामदेवांच्या कथेप्रमाणेच जर तू मार्गावर टिकून राहिलास तर स्वामी तुला तुझ्या नियतीपर्यंत घेऊन जातील. मार्गावर राहणं म्हणजे शिस्त. पवित्र शास्त्र सांगतं, जे काही तुला मागे खेचतंय ते सोडून दे आणि तुला अडकवणारं पाप दूर कर आणि धीराने तो शर्यतीचा मार्ग चाल. हे सोपं नाही, पण आवश्यक आहे. कधी माणसं मागे ओढतात, कधी स्वतःच्या भीती अडथळा होतात, तरीही तुला पुढं जात राहावंच लागतं. कधी कधी मार्गावर राहणं म्हणजे श्रद्धेत ठाम राहणं, जरी तुझ्या सभोवती सगळं कोसळत असलं तरी. शत्रुशंका, भीती, निराशा टाकून तुला विचलित करेल, पण तू आज ठरव, मी अढळ आहे, कारण मी स्वामी समर्थांच्या वचनावर उभा आहे. तुझ्या परिस्थितीवर चांगले शब्द बोल, शुष्क हाडांना भाकीत कर आणि पहा, Swami Samarth त्यात नवं प्राण फुंकतात. कारण प्रत्येक महान साक्षीसाठी परीक्षा असते, प्रत्येक विजयासाठी संघर्ष असतो. आगीला घाबरू नकोस. संत एकनाथ महाराजांना आठव. त्यांनी संकटं सोसली, हेटाळणी सहन केली, पण त्यांची श्रद्धा ढळली नाही. त्यांच्या विश्वासामुळे स्वामी स्वतः त्यांच्यासोबत उभे राहिले आणि त्यांनी कोणतंही दहन न होता विजय मिळवला. तसंच तुझ्या संघर्षांचा उद्देश तुला नष्ट करणं नाही, तर तुला विकसित करणं आहे. प्रत्येक परीक्षा तुझ्या विश्वासाला मजबूत करते.
पवित्र वचन सांगतं, तुमच्या विश्वासाची परीक्षा धीर निर्माण करते आणि तो धीर तुमचं काम पूर्ण करतो, ज्यामुळे तुम्ही परिपूर्ण आणि संपूर्ण व्हाल. म्हणून धीराला त्याचं काम करू दे, पुढं जात राहा. स्वामी समर्थांच्या वचनांवर लक्ष केंद्रित करून ठेव. तुझ्या आजूबाजूला अशा लोकांना ठेव जे तुला उचलून धरतील, तुझ्यासोबत प्रार्थना करतील, तुला प्रोत्साहित करतील. जसं लोखंड लोखंडाला धार लावतो, तसंच आपण एकमेकांच्या बळावर टिकतो. शेवटी हे लक्षात ठेव, स्वामी समर्थांनी तुला यशस्वी होण्यासाठी आवश्यक सगळं दिलं आहे. तू विचार करतोस त्यापेक्षा जास्त शक्तिशाली आहेस. तू मानतोस त्यापेक्षा जास्त धैर्यवान आहेस आणि तुझ्या कल्पनेपेक्षा जास्त समर्थ आहेस. वचन आहे, मी सर्व काही करू शकतो कारण माझ्यातील शक्ती स्वामी समर्थांकडून येते. म्हणून मार्गावर राहा, हार मानू नकोस, मन गमावू नकोस. तुझ्या आयुष्यातले सर्वोत्तम दिवस अजून पुढे आहेत. स्वामींच्या वेळेवर विश्वास ठेव, त्यांच्या प्रक्रियेवर श्रद्धा ठेव आणि ते तुला योग्य स्थळी घेऊन जातील यावर खात्री ठेव. मार्गावर राहा आणि पहा कसं स्वामी समर्थ तुझं जीवन बदलून टाकतात त्यांच्या गौरवासाठी.